नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत सगळ्यांचा फेवरेट गरमागरम गाजर हलवा. हा हलवा अगदी घरगुती सोप्या पद्धतीने. चला तर मग साहित्य पाहूया. 1.5 किलो गाजर किसलेले घेतलेले आहे, अर्धा लिटर दूध घ्यायचे, 3-4 टेबलस्पून आपल्या तूप लागणार आहे. त्यानंतर चवीनुसार साखर आणि थोडंसं काजू, बदाम, विलायची आणि चारोळी. सर्वात आधी कढईमध्ये 2 चमचे तूप गरम करून घ्या. आता किसलेले गाजर टाका. मध्यम आचेवर 4-5 मिनिट छान परता. गाजर थोडीशी मऊ आणि चमकदार झाली पाहिजेत. आता यामध्ये आपण दूध टाकणार आहे. दूध घालून मंद आचेवर छान शिजत ठेवायचे आहे. आता शिजताना आपण छान त्याला हलवत राहायचं, नाहीतर खाली कढईला गाजर हलवा चिटकून बसेल. दूध पूर्णपणे आटेपर्यंत शिजवा. या स्टेपमध्येच हलव्याची चव छान तयार होते. दूध घट्ट झालं की साखर टाका. साखर टाकल्यानंतर हलवा थोडासा सैलसर वाटेल, पण घाबरायचं नाही. साखर पूर्ण विरघळून त्याच्यामध्ये एकजीव होईपर्यंत आपण त्याला शिजवायचं आहे. तुम्ही बघू शकता गाजर हलव्याला पाणी सुटलंय, पण ही साखर पूर्णपणे घट्ट होईपर्यंत आपण त्याला छान शिजवून घ्यायचंय. आता वेलदोड्याची पूड घाला.
सगळ्यांचा फेवरेट हलवा.
हलवा एकदम मस्त चमकदार आणि सुगंधी झाला की गॅस बंद करायचा. तयार आहे थंडीच्या दिवसात मस्त असा गरमागरम गाजर हलवा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा सोप्या आणि चविष्ट रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. बाय.